आदरणीय किशोर भैया संघानी, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शांतारामजी दाने, विकास भाऊ मोरखडे, आदरणीय भारत भाऊ वाघ, माजी सभापती आमचे आदरणीय पांडुरंग भाऊ वाघे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेभाऊ ठाकरे, या गावच्या प्रथम नागरिक इंगळेताई, नंदाताई हागे, खानदोरेताई, सभापती इंगळे, रुपालीताई इंगळे, रेणुकाताई पवार, मीनाताई डाबरेताई, डॉक्टर गणेश दातीर, सर्व सन्माननीय या ठिकाणी उपस्थित असलेली पदाधिकारी मंडळी, मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले वरवंड बकाल या नगरीतील माझे सर्व नागरिक बांधव, शेतकरी बांधव, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, आज आपल्या या वरवंड बकाल नगरीमध्ये अगोदर सन्माननीय संजू भाऊंनी सांगितल्याप्रमाणे 25 कोटीपेक्षा जास्त रुपयाची विकास कामं या वरवंडच्या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या रूपानं या ठिकाणी साकारल्या जात आहे.
दुसऱ्या लोकांना बोलवायला पाहिजे.
आज या ठिकाणी हा जो पूल झाला, खरं म्हणजे कुठल्याही मतदारसंघामध्ये विकास करत असताना त्या मतदारसंघाचं नेतृत्व करणाऱ्या लोकप्रतिनिधीला एकतर दूरदृष्टी असावी लागते आणि विकास कामामध्ये कल्पकता सुद्धा असावी लागते.
कुठे अपमान झाला.
आणि मला वाटते या संपूर्ण जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचा विकास सन्माननीय संजयजी कुटे साहेब यांनी अतिशय कल्पकतेनं आणि दूरदृष्टी ठेवून या ठिकाणी या विकासाच्या कामाला सुरुवात केलेली आहे.
आता घेऊन जा, चला मला. निघायला पाहिजे.
बांधवांनो, या ठिकाणी विकास करणं हा काही इतका सोपा विषय नाही. आज आपण पाहतो की शासन दरबारी जवळपास 288 विधानसभा मतदारसंघ आहे आणि त्याच्यानंतर मला वाटते 178 विधान परिषदेचे आमदार आहेत, 48 लोकसभेचे खासदार आहेत. त्याच्या
आमदार साहेबांच्या परिश्रमामुळेच आपल्याला हे पूल लाभलेलं आहे आणि ही आज आपल्या गावाची शान आहे. सर्व गावाच्या वतीने मी या पुलासाठी स्पेशली आमदार साहेबांचे आभार मानते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे डायलिसिस सेंटर सुद्धा आपल्या गावात उभारलेलं आहे. पण सर, खंत अशा गोष्टीची आहे, डायलिसिस सेंटर तर आहे पण तिथे डॉक्टर्स तिथं कमी आहे. बऱ्याचशा लोकांची तिथं अडचणी येतात. दोन आलेली आहेत. काही लोकांचं गावातूनही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. डॉक्टर लोकांना पण सहकार्य पाहिजे, तसं आपलंही सहकार्य मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. कुठंतरी ते त्रासतात त्या गोष्टीला, म्हणूनही तिथे तरी कमी कमी डॉक्टर येत असतील किंवा ते यायला इथं नाकारत असतील, हा भाग वेगळा आहे. पण मला असं वाटते मागच्या आपण पुलाचं जे उद्घाटन केलं होतं अपर्णाताईच्या हस्ते, त्यावेळेस सुद्धा सरपंचाचं कुठेच नावाचा उल्लेख झालेला नव्हता की बा गावचे सरपंच या नात्यानं, जसं त्यानिमित्तानं तुम्हाला ग्रामपंचायतचे ठराव लागतात, आमच्या सह्या लागतात, प्रस्ताव आमचे असतात, पण कुठंतरी सरपंचाचं नाव असो असं मला स्वतःच काय पण माझ्या गावकऱ्यांना सुद्धा असंच वाटते साहेब की बा कुठेतरी तिथं सरपंचाच्या नावाचा उल्लेख हा झाला पाहिजे. आणि आज सुद्धा तसंच झालं. मला असं वाटते की बा कुठंतरी माझ्या जातीचा उल्लेख होत आहे का इथे, की मी एससी महिला असल्यामुळे होत आहे का, असं तर काही वाटत नाही का? कारण कुठेतरी मला त्या गोष्टीची खंत वाटते. साहेबांनी विकास केला योग्य आहे, पण विकास म्हणजे हा शाश्वत विकास नाही साहेब. विकास म्हणजे नाल्या, रस्ते किंवा दवाखाने हा विकास नाही. पण कुठेतरी आपल्या मतदारसंघातल्या महिलेचं कुठेतरी नाराजी होत आहे का बा आपल्या विचार? हे जर असं जर होत असेल की कुठेतरी जात माझी जर आडवी येत असेल तिथे, तर त्या गोष्टीचा मला खूप खंत वाटत आहे, खूप खूप खंत वाटत आहे त्या गोष्टीची मला. तुम्ही आले इथं, माझ्या गावात एवढं काम आणलं त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे, गावाच्या वतीने आभारी आहे. आणि मला इथं दोन शब्द बोलायची तुम्ही संधी दिली आणि याच्या पुढेही मला बोलायचं आहे, पण तुम्ही मला थांबवता, काही हरकत नाही. धन्यवाद सर, दोन शब्द बोलायची मला संधी दिली.
काय असतं की विकास कामामध्ये नाव असलं काय नसलं काय या विषयात फार महत्व नसते. ज्या गावाचा एवढा 25 कोटी रुपयांचा विकास होतो आहे त्या गावाच्या फालतू गोष्टींना मी कधी ध्यान देत नाही. एखाद्या वेळेस नाव फुटते, एखाद्या वेळेस फुटत नाही, एखाद्या वेळेस घेतलं जाते, एखाद्या वेळेस राहते. पण त्याचा अर्थ काही चुकीचा काढायचा आणि आपल्या पद्धतीनं तो एक त्या पद्धतीनं प्रचार करायचा, मला वाटतं हे अतिशय, मी त्याला शब्द वापरू शकत नाही की कोणत्या प्रकारचं Rajkaran आहे. मला वाटतं या मतदारसंघासाठी योग्य नाही. यापुढे बोलताना आपण काळजी घेतली पाहिजे. आपण प्रत्येक गावामध्ये, बऱ्याच गावामध्ये सरपंच आहेत आणि सरपंचाची मर्यादा आणि त्यांची काम करण्याची किती आहे ते आम्हाला माहिती असते. शेवटी खासदार आणि आमदार यांनी काम आणल्यानंतर कोणाचं नाव टाकलं का नाही टाकलं का याला महत्व नाही, काम आणणाऱ्याला महत्व असते आणि त्या कामाचं स्वागत केलं पाहिजे. पण उगीच कुठंतरी जातीचा विषय काढणे, हे करणे या पद्धतीची मानसिकता ही मतदारसंघासाठी चांगली नाही. आणि या मतदारसंघामध्ये एकही गाव असं नाही की ज्या गावामध्ये कोणत्या दलित वस्तीमध्ये काम राहिलं असेल. मॅक्झिमम दलित वस्तीमध्ये कामं झालेले आहेत. त्यामुळे असा जातीवाद करणे, लोकांच्या मनात विष पेरणे ह्या जर गोष्टी आपण करत राहिलो तर मला वाटतं की समाजाला आपण बाकीच्या समाजापासून वेगळं ठेवण्याचं काम करतो, याची दक्षता घ्यावी. आपल्या बोलण्यामधून समाजाची मन कुठे दुखणार नाही, समाज कुठे एक दुसऱ्याच्या विरोधात उभा राहणार नाही, याची दक्षता जो घेतो तोच खरा लोकप्रतिनिधी असतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.